एवढा चांगला माल आहे म्हणल्या एक्सपोर्टला रेट काय भेटला असेल सांगतो की तुम्हाला. घडकट केला की गडी पळून जायचा आणि चांगल्या मालातली केळ बी अशी फेकून दिली ती. तर शेतकरी मित्रांनो, या आपल्या भावाचा प्लॉट आहे, जैन व्हरायटी आहे. प्लॉटवर आलो होतो, संची कटिंग चालू होती आणि घड असलं गडी घेतला की लगेच बॉम्बलायचा, पळूनच जायचा. असलं वजन घडाचं चाळीस प्लस घड होतं सगळं. अहो एक्सपोर्ट होणं महत्वाचं आहे हो. एक्सपोर्टला खरं पैसे येतं, कॅरेटला काय ढेकळं आहे ती वय. त्यामुळे आपला माल एक्सपोर्ट करा, चांगल्या क्वालिटीत सांभाळा. एक्सपोर्ट म्हणजे काय लय टेन्शन घ्यायचं नाही, चांगलं व्यवस्थित शेड्यूल द्यायचं तर एक्सपोर्ट होतंय. वादीत माल असला सांभाळायचा, डायरेक्ट व्यापाऱ्यांची भांडणच लागली पाहिजे ती. मापात फाण्या ठेवायच्या, मापात पाप करायचं नाही. जास्त फाण्या ठेवल्या की लय शॉर्ट माल निघतो. आता इथं गर्दी बघा कशी आहे, फक्त हॉटेलवर गर्दी होत नाही, आपल्या बी रानात गर्दी होती माला पाय, त्यामुळे वेटिंगवर थांबली ती. रेट सांगायचं राहिलंच की राव, अहो रेट भेटलाय चोवीस रुपये, एकच नंबर रेट आहे, अजून काय पाहिजे तर. त्यामुळे एक्सपोर्टला माल गेला पाहिजे, एवढं शेतकऱ्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे. मापात फाण्या आणि योग्य शेड्यूल, शंभर टक्के आपला माल एक्सपोर्ट होणार, चांगलं पैसे होणार. माल टॉप क्वालिटीचा आहे. फ्रूट केअर सगळ्यात महत्त्वाचं. फ्रूट केअर केलं की त्याचा फायदा शंभर टक्के होतो आणि खाली जे माल फेकून दिलेला असतो ती वेस्टेज असतं. आपल्याला ह्याचं वजन शंभर टक्के आपल्याला देतात व्यापारी बरं का. आपल्यातल्या काही शेतकऱ्यांना टनाला आठ टक्के दांडा असतो ती माहीतच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, एका टनाला आठ टक्के दांडा आपल्याला वजन दिलं जातं व्यापाऱ्यांकडनं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.